नमस्कार मैत्रिणींनो, मी माधुरी, Madhuri's Cooking and Lifestyle तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज आपण फक्त रव्यापासून इन्स्टंट मोदक बनवणार आहोत, तेही फक्त दहा ते पंधरा मिनिटांमध्ये. चला तर मग सुरुवात करूया. ह्यासाठी मी जाड बेसची कढई घेतलेली आहे, त्यामध्ये मी एक वाटी रवा घालून घेतलेला आहे. आता हा रवा सर्वात आधी कोरडाच भाजून घ्यायचा आहे. ह्यामध्ये आपण तूप वगैरे काही ॲड केलेला नाही आहे. तर साधारणपणे एक पाच मिनिटभर हा रवा असा कोरडा भाजून घेणार आहोत. शक्यतोवर बारीक रव्याचा वापर करा. जाड रवा असेल तर त्याला थोडंसं मिक्सरमध्ये हलकंसं फिरून घ्या, म्हणजे काय होईल, हे मोदक खूप छान होतील. खायला एकदम पेढ्यासारखे लागतात, रव्याचे आहे असं जाणवत देखील नाही, खायला खूप मस्त लागतात. आणि गणपतीच्या दहा दिवसामध्ये प्रश्न पडतोच की आज प्रसादाला कुठले मोदक बनवायचे. आता ह्याच्यामध्ये मी दोन चमचे तूप घालून घेतलेलं आहे. कालच्या व्हिडिओमध्ये आपण रव्याचे तळणीचे मोदक बघितले आणि आज आपण रव्याचे वेगळ्या पद्धतीचे मोदक बघणार आहोत. तर आता दोन चमचे तूप घालून घेतल्याच्या नंतर ह्याला परत तुपासहित मस्त भाजून घ्यायचं आहे. जोपर्यंत रव्याचा कलर बदलत नाही आणि खूप मस्त याचा सुवास घरभर पसरत नाही तोपर्यंत आपण याला भाजून घेणार आहोत. साधारणपणे रवा भाजल्यानंतर त्याचा सुवास कसा येतो आपल्या सगळ्यांनाच माहीत असतं. तर अतिशय सोपी पद्धत आहे आणि मी आधी सांगितल्याप्रमाणे खूप कमी साहित्यामध्ये आणि घरात आहे त्या साहित्यामध्येच हे मोदक आपण बनवणार आहोत. गुलकंद मोदक, पान मोदक, चॉकलेट मोदक, वेगळ्या वेगळ्या फ्लेवरचे मोदक आपण बाजारामध्ये बघतो, पण आपण शक्यतोवर जेवढं होईल तेवढं गणपती बाप्पाचे मोदक घरीच बनवणार आहोत. तर तुम्ही बघू शकता रव्याचा कलर बऱ्यापैकी चेंज झालेला आहे. हे असंच भाजून घ्यायचं आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे याला मंद आचेवरच भाजून घ्यायचं आहे. आता काय करायचं, एक वाटी रव्यासाठी दोन वाट्या दूध घालायचं आहे. मी फुल क्रीम दूध वापरलेलं आहे, तुम्ही देखील फुल क्रीम दूधच वापरा, त्यामुळे ह्याची चव छान लागते. शक्यतोवर गाईचं दूध वापरू नका आणि मलाई काढलेलं म्हणजे साय काढलेलं दूध देखील वापरू नका. रवा जर छान भाजला तर याच्या अजिबात गुठळ्या होत नाही आणि हे मोदक चिवट देखील होत नाही. आता चमच्याच्या साहाय्याने हे सगळं असं छान मिक्स करून घ्यायचं आणि जोपर्यंत याला ड्रायनेस येत नाही तोपर्यंत याला असंच हलवत राहायचं. आणि शक्यतोवर जाड बेसचीच कढई वापरायची. जाड बेसची कढई वापरली म्हणजे बेसला रवा अजिबात लागत नाही. आता हे सगळं मस्त मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपण ज्या वाटीने रवा घेतला, दूध घेतलं, त्याच वाटीने अर्धी वाटी साखर घालून घ्यायची आहे. आता तुम्हाला वाटेल की हा तर शिराच आहे, पण अजिबात नाही. ह्याची चव शिऱ्यासारखी अजिबात लागत नाही आणि हे मोदक आरामात दोन ते तीन दिवस टिकतात, कारण याच्यात पाण्याचा वापर आपण अजिबात केलेला नाही, दुधाचाच वापर केलेला आहे. आता याच्यामध्ये मी साय घालून घेतलेली आहे. घरात जर साय नसेल तर तुम्ही थोडासा याच्यामध्ये खवा किंवा मिल्क पावडर देखील ॲड करू शकता. माझ्या घरात मिल्क पावडर नव्हतं त्यामुळे मी साय घातलेली आहे. मिल्क पावडर असेल तर साय नाही घातली तरी देखील चालेल. आता काजू बदामचे काप याच्यामध्ये मी घालून घेतलेले आहेत, ते देखील ह्याच्यासोबतच एक दोन ते तीन मिनिटभर फ्राय करून घ्यायचे आहे. आता हे सगळं मिक्स केल्याच्या नंतर ह्याच्यावर झाकण ठेवायचं आणि एका मिनिटभर याची वाफ काढून घ्यायची आहे. आता एक मिनिटानंतर मी हे काढून घेतलंय. तुम्ही बघू शकता मिश्रण बऱ्यापैकी ड्राय झालेलं आहे, पातळ वगैरे अजिबात दिसत नाही आणि वास तर खूप मस्त येतोय. आता काय करायचं, ह्याच्यामध्ये विलायची पावडर घालायची आहे. विलायची पावडर ही सगळ्यात शेवटी घालायची, म्हणजे विलायची पावडरचा सुवास पदार्थामध्ये तसाच टिकून राहतो. गॅसची फ्लेम बंद करायची नाहीये. अजून एक मिनिटभर आपल्याला याला वाफ देऊन घ्यायची. आता विलायची पावडर घातल्याच्या नंतर हे सगळं साहित्य चमच्याच्या साहाय्याने परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता जाड बेसची कढई असल्यामुळे हे जे मिश्रण आहे हे कढईला अजिबात लागलेलं नाहीये. आता ऑलमोस्ट आपलं हे जे मिश्रण आहे हे तयार झालेलं आहे मोदकासाठी. आता याला काढून घ्यायचं एका प्लेटमध्ये आणि याला थोडंसं थंड करून घ्यायचं आहे. एवढं थंड करून घ्यायचं की आपल्याला मोदक बनवता आले पाहिजे, हाताला चटका नाही बसला पाहिजे. तर आता हे असं पसरून ठेवायचं म्हणजे लवकर थंड होतं. आता साधारणपणे एक दहा मिनिटानंतर हे थंड झालंय म्हणजे कोमट झालंय. तुम्ही बघू शकता अतिशय मऊसूत झालेलं आहे. आता मोदक बनवण्याचा जो साचा असतो किंवा मोल्ड असतो ह्याच्यामध्ये मी थोडेसे ड्रायफ्रूट्सचे काप घालून घेतलेले आहे. हे टोटली ऑप्शनल आहे, मी फक्त गार्निशिंगसाठी घातलेलं आहे, कारण ऑलरेडी आपण ड्रायफ्रूट्स ह्याच्यामध्ये ॲड केलेले आहे. आता हे असं मोल्डमध्ये घालून घ्यायचं आणि याचे छोटे छोटे मोदक बनवायचे आहेत. तर ह्या पद्धतीने बाप्पाच्या नैवेद्यासाठी रव्याचे मोदक नक्की बनवा. आपण जेवढे शक्य होईल तेवढे मोदकाचे व्हिडिओ पाहणार आहोत. तर मैत्रिणी, व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. आवडत असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. हे रव्याचे मोदक तुम्ही देखील बनवा, कमेंट करून सांगा कसे वाटले ते. आणि तुम्हाला अजून मोदकाचे वेगळ्या वेगळ्या फ्लेवरचे वेगळे वेगळे व्हिडिओ बघायला आवडतात की नाही, तुमचे जर काही फरमाईश असेल तर तुम्ही मला नक्की सांगू शकता.
तर मोल्डमध्ये ह्या पद्धतीने आपण हे मोदक बनवून घेत आहोत आणि चवीला म्हणाल तर मोदक अतिशय मस्त झाले होते. आधी सांगितल्याप्रमाणे मोदक दोन ते तीन दिवस आरामात टिकतात. तर आता मोल्ड बंद करायचा आहे आणि मोदक कसे झाले ते आपण चेक करणार आहोत. ह्या मोल्डमध्ये स्टफिंग करताना पूर्ण पॅक भरायचा आहे, म्हणजे मोदकाचा आकार खूप मस्त येतो. तर तुम्ही बघू शकता अतिशय सुंदर असे मोदक झालेले आहेत. मोल्ड तुम्ही छोटा मोठा कुठलाही वापरू शकता, पण बाप्पाच्या प्रसादासाठी मी छोट्या मोल्डचाच वापर करते. ह्याच पद्धतीने मी बाकीचे मोदक देखील बनवून घेतलेले आहे. दिसायला देखील अतिशय सुंदर दिसतात आणि खायला देखील खूप मस्त झालेले आहेत. तर मैत्रिणींनो, मोदकाची रेसिपी नक्की ट्राय करा. गणेश चतुर्थीला देखील बनवा आणि गणपतीच्या दहा दिवसामध्ये देखील हे मोदक बनवा. अजिबात चिवट लागत नाही, खायला मस्त लागतात, खराब होत नाही, दोन ते तीन दिवस आरामात टिकतात आणि फॉर अ चेंज म्हणून घरी आहे त्या साहित्यामध्ये काहीतरी वेगळ्या प्रकारची चव आपल्याला देखील चाखायला भेटते. तर याच पद्धतीने मी बाकी मोदक देखील बनवून घेतलेले आहे. थोड्याशा रोज पेटल्स याच्यावर टाकलेले आहेत फॉर गार्निशिंग. तर मैत्रिणींनो, रेसिपी नक्की ट्राय करा. कशी वाटली ते कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटूया पुढच्या माझ्या अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना खूप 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 धन्यवाद.